जुना जालन्यातील संजयनगर भागातील कुंटणखान्यावर कदिम जालना पोलिसांचा छापा. कुंटणखाना चालवणारी महिला पोलिसांच्या ताब्यात, कदिम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जुन्या जालन्यातील संजयनगर भागातील कुंटणखान्यावर कदिम जालना पोलिसांनी छापा टाकलाय. या कारवाईत कुंटणखाना चालवणाऱ्या महिलेस पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आर्थिक परिस्थिती हालाकीची असलेल्या महिलांना हेरून त्यांना वाम मार्गाला लावून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करवून घेणाऱ्या संजयनगर भागातील महिलेचा कदिम जालना पोलिसांनी पर्दाफाश करून कुंटणखाना उद्ध्वस्त केलाय. संजयनगर भागातील जयस्वाल नामक महिला स्वतःच्या घरात कुंटणखाना चालवत असल्याची माहिती कदिम जालना पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून एक बनावट ग्राहक पाठवून कुंटणखान्यावर कारवाई केली आहे. या कुंटणखान्यावर ग्राहकांना वेश्यागमन करण्यासाठी बोलवण्यात आलेल्या तीन महिला आढळून आल्यात. कुंटणखान्याची मालकीण ग्राहकाकडून एक हजार रुपये घेऊन त्यातील सातशे रुपये स्वतःकडे ठेवून उर्वरित तीनशे रुपये पीडित महिलांना देत असल्याची माहिती समोर आली आहे. कुंटणखान्यावर आढळून आलेल्या पीडित तीन महिलांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असून त्यातील दोघी पतीपासून विभक्त आहेत. तर सदर तीन पीडित महिलांना पोलिसांनी पकडलं असून या कुंटणखान्यावर कारवाई करण्यात आल्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. काल दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आज दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान जालना कदीम पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.